नमस्कार मित्रांनो, शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. पाहू शकता तुम्ही, रात्रीची लाईट आहे आणि आपण वावर भिजवते. इकडे बॅकग्राऊंड पाहू शकता तुम्ही, इकडे आपलं मोटर चालू आहे मित्रांनो. आणि इकडं पाहू शकता तुम्ही, आपलं वावर ओलायचं काम चालू आहे मित्रांनो. तर दिवसामध्ये लाईट बरोबर असल्यामुळे नसल्यामुळे तर आपलं वावर भिजवायचं काम आहे ते मित्रांनो बाकीचं आहे, म्हणून आपण रात्री चालू आहे पाणी भरायला. तुम्ही पाहू शकता पाणी आणि पाहू शकता आपला फावडा सोबत आहे. तर असा मोठा फावडा घेऊन आलेलो आहे मित्रांनो शेतात, म्हणजे भिजवण्यासाठी, कारण की ती मोठ्या फावड्याशिवाय काम होत नाही. लहान फावडा पण तिकडे आहे मित्रांनो, तिकडं पाहू शकता तुम्ही, तिकडं पण आहे. जेवढं बॅकग्राऊंडला जातं आहे उजेड, तेवढं आपलं वावर भिजवतं बाकी मित्रांनो. म्हणून आपण आज रात्री आलेलो आहे आणि मोटर चालू केले केले मित्रांनो. बॅकग्राऊंडला तुम्ही पाहत असेल, पाहू शकता तुम्ही, तिकडं मोटर चालू आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आपण रात्रीची लाईट असल्यामुळे आपण रात्री आलेलो मित्रांनो वावर भिजवण्यासाठी, कारण की लाईटच आपली आता रात्रीचे झाले मित्रांनो. 3 दिवस दिवसा राहते, 4 दिवस नाईट राहते आणि 4 दिवस दिवसा राहते, त्याच्यात ते 3 दिवस नाईट राहते. अशी पद्धतीने लाईटचं आपलं चालू आहे मित्रांनो. म्हणून थंडी वारा असो काही असते, पण आपल्याला पाणी भरण्यासाठी यावं लागतं मित्रांनो. शेताला पाणी देण्यासाठी यावं लागतं, कारण की आपलं शेतात पाणी देणं हे खूप गरजेचं असतो. म्हणून आपण शेतामध्ये पाणी भरायला आलेलो आहे मित्रांनो. वावर भिजवून आपल्याला गहू पेरण्यासाठी आपण असं रात्र दिवस कष्ट करावं लागतो मित्रांनो, कारण की शेतकऱ्याचा प्रत्येक पिकामागे खूप कष्ट असतो आणि प्रत्येक पिकामागे खूप त्याची मेहनत पण असते मित्रांनो. म्हणून शेतकऱ्याला असं खूप कोणत्याही गोष्टीचा खूप विचार करून काम करावं लागतं आणि खूप जीव धोक्यात घालून, रात्री असो की दिवसा असो, जीव धोक्यात घालून शेतामध्ये काम करावं लागतं मित्रांनो. त्याला कोणत्याही प्रकारची भीती न बघता शेतात काम करण्याचा हा उद्देश असतो मित्रांनो. आणि शेतकरी हा खूप मेहनत करतो रात्रदिवस, तरी त्याच्या मालाला हमीभाव भेटत नाही. सरकारने हमीभाव भेटायला द्यायला पाहिजे. आमच्या शेतकरी बांधवांना सगळ्यांना हमीभाव यायला पाहिजे, हीच आमच्या शेतकऱ्याच्या सरकारकडं आपली विनंती आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडते लाईक, शेअर, कमेंट करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान.